काल साधारणपणे 11 वाजल्यापासून बेपत्ता असलेल्या विडी कामगार नगरी येथील तीन मुलांचा शोध लागला असून पाटालगत असलेल्या एका कृत्रिम तलावात या तीनही मुलांचे कपडे आणि चपला आढळून आले आहेत. साई गरड, साई उगले, साई मोहिते अशी बेपत्ता असलेल्या तीन मुलांची नावे आहेत. नातेवाईकांकडून काल दुपारपासून या मुलांचा शोध सुरू होता, मात्र ते कुठेही आढळून आले नाहीत. अखेर आज सकाळी पाटालगत असलेल्या एका खासगी बांधकामासाठी खोदलेल्या तलावात या तीनही मुलांचे कपडे आणि चपला आढळून आल्याने ही तीन मुलं याच तलावात बुडाल्याची भीती व्यक्त करण्यात येऊन या घटनेची माहिती कळताच आडगाव पोलीस आणि नाशिक महानगरपालिकेच्या अग्निशमन दलांकडून तीनही मुलांचा शोध घेत सदर तलावातून तीनही मुलांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. याबाबत आडगाव पोलीस संजय पिसे यांनी माहिती दिली आहे.
काल रात्री आपल्याकडे गुन्ह्याची नोंद झालेली आहे. त्याप्रमाणे सर्व मंगल कार्यालय, नदीघाट या ठिकाणी आपल्या अंमलदारामार्फत शोध घेतला आणि आज सकाळी पाटाच्या शेजारी एक कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे. त्या ठिकाणी एक मोठा खड्डा आहे. त्या ठिकाणी बाजूला त्या मुलांचे सांगितलेल्या वर्णनाप्रमाणे कपडे मिळून आले. त्याच्यानंतर लाईफ गार्ड जे आहेत त्यांच्या मार्फत त्या खड्ड्यामध्ये बॉडीचा शोध घेतला. ते तिन्ही बॉडी मिळून आलेले आहेत. पुढील आपण कायदेशीर कारवाई करत आहोत.
पाटालगत एका खाजगी बांधकाम व्यावसायिकाने इमारत बांधणीच्या निमित्ताने मोठा खड्डा खणला आहे. या खड्ड्यात पावसाचं पाणी साचल्याने ही तीनही मुलं काल दुपारी आंघोळीच्या निमित्ताने इथे आल्याचा संशय व्यक्त केला जातोय. शहरात सुरू असलेल्या पावसामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पावसाचं पाणी साचलं आहे. खाली गाळ असल्याने या गाळात फसून मुलांचा मृत्यू झाला असावा असा संशय व्यक्त करण्यात येत होता. या घटनेमुळे पोलीस प्रशासन, महापालिकेने अग्निशमन दल आणि बीडी कामगार नगर येथील शेकडो नागरिकांनी मुलांना शोधण्यासाठी प्रयत्न केले आहेत. मुलांचा शोध लागल्याने मुलांच्या नातेवाईकांनी घटनास्थळीच हंबरडा फोडला. विशेष म्हणजे या तीनही मुलांचे नाव साई आहे. एअरबोटच्या सहाय्याने मुलांचा शोध घेतलाय. आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर गाळ असल्याने मुलांचा शोध घेण्यात मोठ्या प्रमाणावर अडथळे निर्माण झाले होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.